नमस्कार आणि welcome back. आपल्या घरामध्ये खूप अशा वस्तू असतात ज्या आपल्याला कचरा वाटतात, पण त्या खरंच कचरा असतात का? कारण जर थोडासा आपण विचारपूर्वक त्याचा उपयोग केला तर याचा एक चांगला वापर करता येऊ शकेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही होम हॅक्स किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचा कसा उपयोग करता येईल हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये चांगल्या क्वालिटीचे बेडशीट्स आणतो त्यावेळेस त्या बेडशीटचं पॅकिंगही जरा व्यवस्थित असतं, म्हणजे त्याचं जे कवर आहे तेही एकदम व्यवस्थित असतं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे जे बेडशीट घेतलं होतं ते बेडशीटचं हे असं कवर आलेलं होतं, याच्यामध्ये त्याचं पॅकिंग आलं होतं. तर याला आपण फेकून न देता एक चांगलं ऑर्गनायझर बनवणार आहोत. याला मी एक पॉलीबॅग ऑर्गनायझर बनवणार आहे. त्यासाठी इथे मध्ये मी छोटासा कट मारून घेणार आहे. तर सुरुवातीला आधी पेनाच्या साहाय्याने मी इथे मार्क करून घेणार आहे. रेक्टँग्युलर शेपमध्ये मी इथे लायनिंग्स करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे जे मार्किंग करून घेतलेलं आहे ते इकडे मी कटरने कट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे कटर नसेल तर सुरीच्या साहाय्यानेही तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे या शेपमध्ये आपण सगळ्या साईडने कट करून याला घ्यायचं आहे. इथे जो मी शेप घेतलेला आहे तो थोडासा मोठा शेप आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा बारीकही शेप ठेवू शकता. आणि आता याच्या वरच्या बाजूने आपण सगळे पॉलीबॅग्स याच्या आतमध्ये भरून घ्यायचे आहेत. आणि हा बॉक्स थोडा मोठा असल्यामुळे याच्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे जेवढे पॉलीबॅग्स आहेत ते आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि आता सगळे पॉलीबॅग्स भरून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे काहीही खराब दिसत नाही आहे, अगदी व्यवस्थित हे ऑर्गनायझर दिसते. आणि इझिली हा जो खालचा पार्ट आपण कट केला होता तिथून एक एक करून आपण पॉलीबॅग्स काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हे हँगिंगवालं कवर असल्यामुळे याला कुठेही आपल्या घरामध्ये बॅल्कनीमध्ये आपण हँग करू शकतो आणि जे खालचं कटिंग आपण केलेलं आहे तिथून एक एक करून पॉलीबॅग्स काढता येईल. तर इथेच तुम्ही पाहू शकता जी आपल्याला वस्तू फेकून देण्यासारखी वाटत होती त्याच वस्तूचा आपण एक चांगला उपयोग केलेला आहे, एक चांगला ऑर्गनायझर बनवलेला आहे. आता इथे ना माझ्याकडे हा एक मिठाईचा बॉक्स आहे ज्याला असे 3 सेक्शन्स आहेत. वेगवेगळे सेक्शन्स असल्यामुळे याला आपण एक चांगला ऑर्गनायझर म्हणून वापर करू शकतो.
अशा बॉक्सचा उपयोग आपल्या घरामध्ये कुठेही करता येईल. मी याचा वापर माझ्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये करणार आहे. आपल्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये जे आपण उभ्या वस्तू ठेवतो, म्हणजे काही क्रीम्स किंवा पावडरचे छोटे डबे असतात, ते जर डिरेक्टली आपण ठेवले किंवा एखाद्या ऑर्गनायझरमध्ये आपण ठेवले तर ते एकमेकांना धक्का लागून थोड्या हलल्या जातात, पडल्या जातात. त्यामुळे हे बॉक्स मला वाटतं याच्यासाठी परफेक्ट आहे, कारण सगळे ट्यूब्स याच्यामध्ये इंटॅक्ट राहतात सेक्शन्स असल्यामुळे आणि एकमेकाला धक्का लागून पडत नाही. तर अशा प्रकारे तुम्हीही या बॉक्सचा उपयोग आपल्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये करू शकता किंवा दुसरीकडे कुठे कोणत्या वस्तू ठेवण्यासाठी करता येईल. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण अशा प्रकारच्या हुक्सचा वापर करतो तेव्हा या हुक्सवरती असे टॉवेल्स इझिली आपल्याला लावायला जमतात, ज्याला वरतून असं थोडंसं दोरी आहे किंवा हँडलसारखं आहे जे आपण तिथे अडकवू शकू. पण जे असे नॉर्मल टॉवेल्स असतात ज्याला कुठेही हुक वगैरे नाही आहे किंवा असं कोणती दोरी दिलेली नाही आहे, तर ते आपल्याला हँग करायला थोडंफार अवघड जातं. म्हणजे या टॉवेलचं कसं होतं, याला कोणतीही दोरी नसल्यामुळे याला ज्यावेळेस आपण हात पुसू, हात पुसता पुसता हा टॉवेल लगेच निघाला जातो, काही वेळेस लावता लावताही पडला जातो आणि काही वेळेस हव्यानेही हा टॉवेल उडाला जातो. तर इथे ना आपल्याकडे एक हॅक आहे. आपले जे असे क्लोथ ड्राईंग क्लिप असतात तर काही क्लिप्सला ना अशा आतल्या बाजूने छोटीशी अशी ना तार दिलेली असते, जी आपण या हुकवरती इझिली हँग करू शकू. तर अशा प्रकारे या हुकवरती हे क्लिप मी लावून दिलेलं आहे आणि या क्लिपला आपण आपला जो टॉवेल आहे तो लावून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे जर आपण टॉवेल लावला, हा बिलकुल खाली पडणार नाही. किती वेळाही याला जर हात पुसले तरीसुद्धा हा टॉवेल लगेच खाली पडणार नाही आणि व्यवस्थित एका जाग्यावरती अडकून राहील. आता इथे ना माझ्याकडे ही एक मॉइश्चरायझरची मोठी बॉटल आहे आणि याच्यावरती जो छोटासा पाईप दिला होता तो माझ्याकडून चुकून तुटला गेलेला आहे. हे पहा, अशीच माझ्याकडे आणखीन एक जुनी मॉइश्चरायझरची बॉटल आहे ज्याला असं प्रेस करायचा पाईप दिलेला आहे. तर या दुसऱ्या बॉटलचा माझा पाईप तुटलेला आहे. तर हे पाईप तुटल्यामुळे काय होतं ना, हे वरचा पोर्शन ओपन राहणार आणि याच्या आतमधली जेवढी काही क्रीम आहे ते मॉइश्चरायझर सगळं खराब होणार, सुकल्या जाणार. तर याला वाचवण्यासाठी ना आपल्याकडे एक हॅक आहे. इथे मी घेतलेली आहे एक जुनी औषधाची बॉटल आणि त्याचं जे वरचं कॅप आहे ना ते कॅप आपण या बॉटलवरती ठेवून द्यायचं आहे. हे कॅप छोटं असल्यामुळे या बॉटलच्या वरती मी फक्त ठेवून दिलेलं आहे, आपल्याला हे लावायला वगैरे जमणार नाही आहे, पण ॲटलिस्ट याच्या आतलं जे मॉइश्चरायझर आहे ते खराब होणार नाही. आणि हे कॅप तुम्ही जर वापरत असाल तर त्याला आधी स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यानंतर याचा वापर करायचा आहे.
आता इथे ना या खुर्चीचं जे सेटिंग आहे म्हणजे जे खालचा स्पंज आहे तो तुम्ही पाहू शकता थोडाफार दबल्या गेलेला आहे, कारण हे सेटिंग थोडंसं जुनं झाल्यामुळे हे थोडंसं दबल्या गेलेलं आहे आणि त्यामुळे बसल्यावरतीही खूप खाली गेल्यासारखं होतं. तर याला एकतर आपल्याला डिस्कार्ड करावं लागेल आणि नवीन स्पंज आणावं लागेल, पण हे न करता आपण याच्यावरतीही एक हॅक करू शकतो. तर इथे मी काय करणार आहे की या स्पंजच्या खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने मी चादर ठेवणार आहे, किंवा तुम्ही असंही करू शकता की एक्स्ट्रा आणखीन स्पंजही लावू शकता जर तुमच्याकडे एवढ्या साईजमध्ये स्पंज अवेलेबल असेल तर. तर इथे मी अशी चादर फोल्ड करून घेतलेली आहे आणि या स्पंजच्या वरती मी ही चादर लावून देणार आहे. तर एका साईडने ही चादर आपण लावून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे दुसऱ्या साईडनेही मी चादरीचा उपयोग करणार आहे, चादर लावून घेणार आहे आणि त्यानंतर आपण याला कवर करून घ्यायचं आहे. इथे ना आपल्याकडे ऑप्शन आहे की आपण नवीन सेटिंग आणू शकतो किंवा नवीन स्पंज आणू शकतो, पण त्याच्यामध्ये पैसे वेस्ट करण्यापेक्षा जर आपल्याकडे घरच्या घरी एखादं हॅक होत असेल आणि प्रॉपर सेटिंग बनत असेल तर पैसे वाचवण्यामध्ये काहीच हरकत नाही आहे, किंवा जोपर्यंत आपण नवीन सेटिंग आणत नाही आहे तोपर्यंत अशा हॅकबरोबरच आपण हे काम करून घेऊ शकतो. आणि आता तुम्ही पहा की या सेटिंगला एक व्यवस्थित आता शेप आलेला आहे आणि याची साईज ही थोडीफार वाढल्यासारखी झालेली आहे. असे काही जुने प्लास्टिकचे डबे तुमच्याकडेही असतील. जर सध्या तुमच्या किचनमध्ये याचा उपयोग होत नसेल तर दुसऱ्या काही वस्तू ठेवण्यासाठी याचा आपण उपयोग करू शकतो. माझ्याकडेही हा जुना प्लास्टिकचा डब्बा होता, तर याच्यामध्ये मी जेवढे काही काचेचे छोटे छोटे बॉटल्स आहेत जे मी प्लांट्स प्रोपोगेशनसाठी ठेवते तर त्या सगळ्या बॉटल्सला मी याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवते. त्याचबरोबर प्लास्टिकच्याही छोट्या बॉटल्स ठेवलेले आहेत जे मला झाडांसाठी नीम वॉटर स्टोअर करण्यासाठी लागतात. तर अशा डब्यांचा वापर जर आपल्या किचनमध्ये होत नसेल तर इतर काही वस्तू ठेवण्यासाठी नक्कीच याचा वापर करता येईल. इथे मी घेतलेले आहेत क्लिंग रॅपचे बॉक्सेस आणि याचंही एक मला ऑर्गनायझर बनवायचं आहे, तर त्यासाठी याला मी आधी असं दोन्हीला चिटकून देणार आहे आणि त्याच्यावरती मी बरण्या ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. माझ्या ज्या मसाल्याच्या बरण्या आहेत ते ठेवण्यासाठी मला थोडंसं हाईट हवी होती, म्हणून या क्लिंग रॅपचे जे बॉक्सेस आहेत त्याचा मी उपयोग करणार आहे. तर या दोन्हीला मी आधी ग्लू लावून घेणार आहे आणि त्यानंतर याला चिटकून घेणार आहे आणि त्याला नंतर आपण कवर करून घेणार आहोत.
आता या दोन्हीला चिटकवल्यानंतर याला मी एका पेपरने कवर करणार आहे. सध्या माझ्याकडे हा व्हाईट कलरचा पेपर आहे, तर या पेपरने मी याला कवर करून घेणार आहे. आपल्याला डायरेक्ट यूज करायचं असेल तर डायरेक्टही यूज करू शकतो, पण त्या कॅबिनेटमध्ये आणखीन एक ऑलरेडी मी व्हाईट कलरचा बॉक्स ठेवलेला आहे, तर त्याला मॅच करण्यासाठी याला मी कवर करून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी आधी ग्लू लावून घेतला आणि त्यानंतर पुन्हा सेलोटेपने याला कवर करून घेतलेलं आहे. तर असं हे ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. एक्झॅक्ट ऑर्गनायझर नाही बोलता येणार, पण त्याचा एक आपण काहीतरी घरामध्ये उपयोग केलेला आहे. तर माझ्या या मसाल्याच्या कॅबिनेटमध्ये मला थोडंसं या बरण्यांना हाईट देण्यासाठी काहीतरी ठेवायचं होतं. तर नवीन काही ऑर्गनायझर घेण्याऐवजी मी विचार केला की घरीच काहीतरी तयार करता येईल. आधी ना मी हाईटसाठी फक्त या एका रिकाम्या बॉक्सचा वापर केला होता, पण तरीसुद्धा हाईट थोडीफार कमी वाटत होती, म्हणून आणखीन थोडीशी हाईट देण्यासाठी या क्लिंग रॅपच्या बॉक्सेसचा मी वापर केलेला आहे. या बॉक्सेसने आपण जे बाजारामध्ये स्टेप्सवाले मसाल्यांसाठी रॅक मिळतात तसंही तयार करू शकतो, पण सध्या माझ्याकडे बरण्या कमी असल्यामुळे मी फक्त एक हाईट देण्यासाठी असा बॉक्स तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे बरण्यांना वरती हाईट मिळाल्यामुळे जरी खाली कोणतीही बरणी ठेवलेली असेल तरी इझिली वरची बरणी काढायला जमते, म्हणून हा मी बॉक्स तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे या बॉक्सेसचा कुठेतरी आपल्या घरामध्ये नक्कीच उपयोग आपल्याला करता येईल. आता हा जो तुम्ही सुंदर असा मग पाहताय हा ॲक्च्युली तुटलेला मग आहे. त्याला मी फेविक्विकने दोन्ही साईडने चिटकून दिलेला आहे, म्हणून ते एवढं कळून येत नाही आहे. तुम्ही जर नीट पाहाल तर तुम्हाला इथे क्रॅक समजून येईल. तर हा क्रॅक गेलेला जो आहे तो ॲक्च्युली चिटकवलेला मग आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये जर सिरॅमिकच्या काही वस्तू असतील किंवा काचेच्या असतील काही वस्तू आणि त्या जर शक्य असेल की कोणत्याही साईडने आपण त्याला चिटकवू तर ते आपल्याला चिटकून घ्यायचं आहे आणि त्याचा उपयोग आपल्या घरामध्ये काहीतरी डेकोरेशनसाठी करू शकतो. कारण तुम्ही पाहू शकता हा मग किती छान आहे, त्याची डिझाईन खूप छान आहे, पण तो तुटला असल्यामुळे तो किचनमध्ये मला यूज करता येणार नाही. तर याला मी ना एक प्लांटर म्हणून उपयोग करणार आहे. तर याच्यामध्ये मी एक आर्टिफिशियल प्लांट ठेवून याला डेकोरेट करणार आहे. तर अशा प्रकारे ना आपल्याकडे जे काही सिरॅमिकचे मग्स तुटलेले असतील ना त्याला आपण जर चिटकवून अशा प्रकारे डेकोरेटिव्ह आयटम्स तयार केले ना तर त्याचाही चांगला उपयोग होऊ शकेल.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला असेच आणखीन तुमच्याकडे जे आयडियाज असतील ते माझ्याबरोबरही शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.